नमस्कार. पुण्यातील हिंजवडी या I T हबमध्ये रस्त्यावर काल सकाळी आठ वाजायच्या सुमारास एक दुर्दैवी प्रकार घडला. कर्मचाऱ्यांना वाहून नेणाऱ्या मिनी ट्रॅव्हलर बसला आग लागली आणि या अपघातात चार जणांचा अक्षरशः कोळसा झाला. या मिनी बसला आग लागून चार कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सखोल तपासानंतर रात्रीपर्यंत या अपघाताविषयी धक्कादायक माहिती समोर आली. ही माहिती अशी होती की तो अपघात नव्हता तर थंड डोक्याने केलेला खून होता, घडवून आणलेला हत्याकांड होतं. काय घडलं त्या अपघातात आणि हा अपघात नक्की कोणी व का घडवून आणला, जाणून घेऊया या भागात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. काल सकाळी साडेसात आठच्या सुमारास हिंजवडी फेज एक परिसरात व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागली असल्याच्या बातम्या आपण सर्व माध्यमावर पाहिल्या. ही अपघातग्रस्त मिनी बस व्योमा ग्राफिक्सच्या कर्मचाऱ्यांना कोथरूड आणि आसपासच्या भागातून Hinjawadi I T park phase दोन मध्ये नेण्यासाठी वापरण्यात येत होती. या अपघाती आगीत चार कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर दहा जण जखमी झाले. त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर होती. मृतामध्ये गुरुदास खंडू लोखरे, शंकर कोंडीबा शिंदे, सुभाष सुदेश भोसले आणि राजन सिद्धार्थ चव्हाण यांचा समावेश आहे. तर गंभीर जखमीमध्ये जनार्दन हंबार्डे हा ड्रायव्हर, विश्वास खानविलकर, चंद्रकांत मालजी, प्रवीण निकम, संदीप शिंदे आणि विश्वास जोरी यांच्यावर रुबी हॉल क्लिनिक हिंजवडी येथे उपचार चालू आहेत. सकाळी या चालत्या गाडीने पेट घेतल्यानंतर आसपासच्या कंपनीमधील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांनी डोसाल्ट सिस्टम, फायर एक्सटिंग्विशर आणि हायड्रंट होजचा वापर करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. फायर ब्रिगेडने नंतर येऊन आपत्कालीन दरवाजा तोडून उघडला, जो बंद होता. त्यामुळे काही कर्मचारी अडकले होते. अपघातग्रस्त वाहन जळून पूर्णपणे खाक झाले होते. त्या गाडीची सर्व्हिसिंग सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाली होती. तसेच त्याचे कर आणि विमा सुद्धा भरलेले होते. प्राथमिक तपासात हा अपघात शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचे दिसले. वाहनाच्या वायरिंगमध्ये बिघाड झाला असावा असे आर टी ओनी सांगितले. पण अधिक तपास करता हा अपघात नव्हे तर चालक जनार्दन हंबार्डे यांनी जाणून बुजून लावलेली आग असल्याचे स्पष्ट झाले. तपासात चालकाने एक लिटर बेन्झिन सोल्युशन, कापडाचे तुकडे आणि मॅचबॉक्स वापरून आग लावली असल्याचे आढळून आले. पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता शॉर्ट सर्किटचा कोणताही पुरावा सापडला नाही, पण चालकाच्या आसनाखाली मॅचबॉक्स सापडले आणि त्याची अधिक चौकशी केली असता चालकाने आपला गुन्हा कबूल केला.
चालक जनार्दन हंबार्डे याचा त्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर वैयक्तिक वाद होता. त्याला दिवाळी बोनस दिला गेला नव्हता. तसेच गाडी चालवण्याव्यतिरिक्त इतर मजुरीचे अतिरिक्त काम त्याला लावले जात होते. या अपमानास्पद वागणुकीचा बदला घेण्यासाठी त्याने या गाडीला आग लावली असल्याचे तपासात समोर आले आहे. जनार्दन हंबार्डे विरुद्ध खून आणि प्रयत्नपूर्वक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघाताचा मुद्दा महाराष्ट्र विधानसभेत आमदार हेमंत रासने यांनी उपस्थित केला. अपघातातील बळींच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि संबंधित कंपनीवर जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पुणे पोलीस आणि आर टी ओ यांनी तपास सुरू केला असून फॉरेन्सिक टीम वाहनाची तपासणी करत आहे. डी सी पी विशाल गायकवाड यांच्या देखरेखीखाली पुढील तपास चालू आहे. एकंदर हा अपघात एका वैयक्तिक वादामुळे आणि चालकाच्या बदला घेण्याच्या हेतूने घडला. चालकाच्या मानसिक स्थिती आणि कामाच्या पद्धतीने हा प्रकार घडवून आणला. मुळात कुठल्याही कंपनीत छोटे मोठे वाद घडतच असतात, परंतु कोणता वाद कोणत्या टोकाला जाईल हे कोणालाच सांगता येत नाही. एखाद्याची मानसिकता जर कमकुवत असेल तर तो कोणत्या निर्णयापर्यंत पोहोचेल याचा कधीच अंदाज करता येत नाही. जनार्दन हंबार्डे याने थंड डोक्याने केलेले या अपघाती हत्येबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्याला असणाऱ्या अडचणी, पगार, बोनस, अतिरिक्त काम या संदर्भात त्यानं दाद मागणं जास्त योग्य ठरलं असतं. सहकाऱ्यांनी असं नक्की काय केलं असेल की हा जनार्दन हंबार्डे त्यांच्या जीवावर उठला, की जनार्दन हंबार्डे याची गुन्हेगारी मानसिकताच या अपघातासाठी कारणीभूत ठरली? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.